हा व्हिडिओ योगा विथ छाया या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. सर्व स्तरातून या महिलेचं कौतुक होत आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे, कारण की ही महिला कठीणातला कठीण सुद्धा व्यायाम हा साडी घालून चक्क करत आहे. त्यामुळे अनेक लोकांनी सर्व स्तरातून या महिलेचं कौतुक केलेलं आहे. बरं मित्रांनो, हा साधा सुद्धा व्यायाम नसून अगदी कठीण व्यायाम आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की जोर काढले जातात, अनेक प्रकारचे व्यायामाचे प्रकार इथं दाखवले जातात. खरोखरच या महिलेचं कौतुक करावं तेवढं कमीच अशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. सोशल मीडियावरती इंस्टाग्राम या प्लॅटफॉर्मवरती योगा विथ छाया या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. अनेक लोकांनी भरभरून या महिलेचं कौतुक केलेलं आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.